शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी पुन्हा एकदा रविकांत तुपकरांची शेतकऱ्यांना घेऊन मुंबईकडे कूच. शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे संस्थापक रविकांत तुपकर यांनी पुन्हा एकदा आंदोलनाचं हत्यार उपसलंय. रविकांत तुपकर हे जिल्ह्याचा दौरा करून पुण्यामध्ये शेतकऱ्यांची बैठक घेणार आहेत आणि लवकरच हजारो शेतकऱ्यांना घेऊन ते मुंबईकडे कूच करणार आहेत. नुकतीच बुलढाण्यात प्रमुख पदाधिकाऱ्यांची एक बैठक पार पडली. यावेळी रविकांत तुपकर यांनी ही घोषणा केली आहे. आपला विदर्भ लाईव्ह ब्युरो रिपोर्ट, बुलढाणा.
प्रमुख पदाधिकाऱ्यांची महत्वाची या ठिकाणी बैठक पार पडलेली आहे.
मराठी सुंदर. थोडंसं खाली घे, थोडंसं खाली घे.
काय नेमकी नेमकी समोरची रणनीती असणार आहे?
नितीन, जय मराठी सुद्धा.
क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या महत्त्वाच्या शिलेदारांची बैठक आज बुलढाणा येथे झाली. अतिशय उत्साहामध्ये आणि अतिशय भरगच्च उपस्थितीमध्ये ही बैठक पार पडली. या बैठकीमध्ये काही ठराव करण्यात आले. यामध्ये सरकारनं जे कर्जमुक्तीचं आश्वासन दिलं होतं ते सरकारनं पाळलं पाहिजे. शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमुक्ती, दोन हजार तेवीस चोवीसचा हक्काचा पीक विमा आणि सोयाबीन कापसाचा प्रति क्विंटल तीन हजार रुपये भाव फरक मिळाला पाहिजे. रखडलेलं अनुदान आणि जंगली जनावरांच्या त्रासापासून वाचण्यासाठी शेतीला मजबूत असं कंपाऊंड करून दिलं पाहिजे. या मागण्या घेऊन आठवडाभरामध्ये बुलढाणा जिल्ह्यामध्ये सिंदखेड राजावरून आम्ही एक यात्रा सुरू करतो आहे. संपूर्ण जिल्हा आम्ही पिंजून काढणार आणि यात्रा झाल्यावर आम्ही मुंबईच्या दिशेनं महाराष्ट्रातले सगळे शेतकरी आगेकूच करणार आहोत. तीन मार्चला पुण्यामध्ये महाराष्ट्रातल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांची बैठक होणार आहे आणि त्या बैठकीमध्ये राज्याची क्रांतिकारी शेतकरी संघटनेची रणनीती आणि महाराष्ट्रातलं शेतकऱ्यांचं भलं मोठ्या आंदोलनाचं योजना आम्ही त्या बैठकीमध्ये आखणार आहोत.
मुंबईला कशाला जाणार आहे तुम्ही?
हेच विषय ना हक्काचा दोन हजार तेवीस चोवीसचा पीक विमा, त्यानंतर कर्जमुक्ती सरकारनं केली पाहिजे. अधिवेशन अधिवेशनाच्या काळामध्ये या घोषणा सरकारकडून होणं आम्हाला अपेक्षित आहे. सोयाबीन कापसाचा प्रति क्विंटल तीन हजार रुपये भाव फरक सरसकट दिला पाहिजे. अशा सगळ्या मागण्या घेऊन आम्ही हे आंदोलन महाराष्ट्रव्यापी उभं करणार आहोत आणि त्याचाच भाग म्हणून आज ही रणनीती आखण्यासाठी आजची बैठक होती.